तर अमृतचा लाभार्थी होण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे त्यामध्ये असं आहे की अमृतची वेबसाईट आहे, Maha Amrut dot O R G dot in नावाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर अमृतच्या आतापर्यंत सुरू असलेल्या सगळ्या योजना आहेत आणि या योजनांचा लाभ घेण्यासाठी त्या वेबसाईटवरून लाभार्थ्यांनी अर्ज करायचा आहे. हा त्या गटात बसणारा लाभार्थी असावा, म्हणजे तो आर्थिक दुर्बल गट खुल्या प्रवर्गातला असावा, आर्थिक दुर्बल गटातला म्हणजे आठ लाखापेक्षा कमी त्याचं उत्पन्न असावं, त्यासोबतच त्याला कोणत्याही महामंडळाचा लाभ मिळत नसावा, कोणत्याही संस्थेचा लाभ मिळत नसावा किंवा कुठलाही अल्पसंख्याक किंवा कुठलाही दर्जा अशा प्रकारचा त्याला मिळत नसावा. अशी व्यक्ती जिने वयाची अठरा वर्ष पूर्ण केली आहेत, अठरा ते पंचावन्न वर्षापर्यंतची व्यक्ती, मग त्याच्या व्यावसायिक म्हणजे अमृतची योजना जी आहे याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट साठीची योजना आहे, ज्यामध्ये अमृत त्या व्यक्तीचं असेसमेंट करतं आणि त्याची व्यवस्था केलेली आहे की त्याचा अर्ज आल्यानंतर, ऑनलाईन अर्ज आल्यानंतर त्याचा स्किल सेट तपासला जातो. त्याचा स्किल सेट तपासून त्याला योग्य त्या ठिकाणी खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी कशी मिळेल याच्यासाठी अमृत प्रयत्न करतो. आणि काही मोठ्या कंपन्यांना ऑनबोर्ड अमृतने घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून त्याला ती नोकरी मिळते. तर अशा प्रकारचा ऑनलाईन अर्ज करून ती नोकरी तो प्राप्त करू शकतो. आता काय ना की समजा एखादा मुलगा दहावी झालाय, एखादा बारावी झालाय, एखादा ग्रॅज्युएट झालाय, तर त्यांनी ती तो अर्ज भरला, पण आज काय की इंडस्ट्रीला लागणारी एक्सपर्टीज, इंडस्ट्रीला लागणारा स्किल सेट आणि एज्युकेशन सिस्टीम मध्ये दिलेलं जाणारं पारंपरिक शिक्षण, एक ग्रॅज्युएट हा इंडस्ट्रीच्या कामाचा माणूस नाही होऊ शकत आज. त्याला काहीतरी ॲडिशनल स्किल सेट असल्याशिवाय तो इंडस्ट्रीच्या कामाचा होऊ शकत नाही. त्यामुळेच आपल्या देशात आज मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी दिसते. तर अमृतमध्ये यावर सोल्युशन काय काढलंय, तर त्याचे सॉफ्ट स्किल्स असतील ते डेव्हलप करायचे आणि ते डेव्हलप करण्यासाठी अमृतनी स्वतंत्र व्यवस्था केली आहे, जी तीन महिन्याचा ते सहा महिन्यापर्यंतचे शॉर्ट टर्म कोर्सेस याच्यामध्ये डेव्हलप केलेले आहेत आणि त्या कोर्सेसच्या माध्यमातून त्याचे स्किल्स त्याला देऊन तो इंडस्ट्री रेडी कसा करता येईल असा प्रयत्न हा आहे. त्यामुळे त्यांनी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्याचा असेसमेंट झाल्यानंतर जर त्याच्याकडे स्किल नसतील तर ते स्किल त्याला दिल्यानंतर त्याला एक चांगली नोकरी मिळणार आहे, त्याचं आयुष्य स्थिरस्थावर होण्याकडे जाणार. तसंच जेव्हा आज आपण म्हणतो की आपल्या देशामध्ये आज पासष्ट टक्के पस्तीस वर्षाखालची जनता आहे, त्यामुळे यांच्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या आपल्याकडे ना शासकीय नोकऱ्या आहेत ना खाजगी नोकऱ्या आहेत, त्यामुळे उद्योजकतेकडे वळण्याशिवाय आता आपल्या देशाला पर्याय नाहीये. आणि त्याचबरोबर आपला देश हा जगासाठी खूप मोठं मार्केट म्हणून उदयाला आलाय. आज एक वेगळं वातावरण बिझनेस फ्रेंडली वातावरण देशात आहे. तर या ह्याच्यामध्ये नवउद्योजक घडवण्यासाठी अमृतनी योजना केलेली आहे. नवउद्योजकासाठी त्याला त्याचं ट्रेनिंग देणे, त्याला जो उद्योग निवडायसाठी काय नक्की उद्योग निवडावा याचं मार्गदर्शन करता येतं. त्यानंतर त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करणे, त्याला कुठल्या बँकेकडनं पैसे मिळू शकतील, त्याचा प्रॉडक्ट कुठल्या मार्केटमध्ये विकलं जाऊ शकतं, त्याच्या संदर्भात त्याला ट्रेनिंग देणे, त्याचं टॅक्सेशन, त्याची मेंटॉरशिप, अशा प्रकारचा पूर्ण कार्यक्रम नवउद्योजक विकास करण्याच्या कार्यक्रमामध्ये अमृत करतोय. आणि ज्याच्यामध्ये या वर्षीचं जे उद्दिष्ट आहे ते बारा हजार उद्योजक घडवण्याचं उद्दिष्ट साधारणतः अमृतने घेतलेलं आहे. आणि त्याची देखील प्रक्रिया तीच आहे की त्यांनी वेबसाईटवरून फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म भरल्यानंतर त्याला ती सगळं डिटेल, त्याचं एज्युकेशनल डॉक्युमेंट्स असतील, त्याचं इन्कमचे डॉक्युमेंट्स असतील, ते सगळं दिल्यानंतर त्याचं असेसमेंट केलं जातं आणि ते असेसमेंट करून तो त्या कोर्ससाठी एलिजिबल आहे, त्याला पुढे कसं न्यायचं याचं हे ठरवलं जातं, त्यावरून लाभार्थी ठरवले जातात. आत्ता ती प्रक्रिया सुरू आहे, ज्यामध्ये ऑनलाईन अर्ज भरून लाभार्थी निवडले जात आहेत आणि अत्यंत चांगल्या प्रकारे ती योजना काम करते. त्याच्या पुढे अशीच एक योजना शेतीपूरक उद्योगधंद्यांसाठी देखील केलेली आहे की काही लोकांना आज शेती हा शेवटी आपल्या भारत भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि ॲग्रिकल्चर इन्कम जे आहे ते वाढलं पाहिजे असं आपण प्रत्येक जण म्हणतो, पण यासाठी नवीन प्रयोग होणं गरजेचे आहे आणि त्या नवीन प्रयोगांना कुठेतरी शासनाची पाठबळ, शा साथ असली पाहिजे तर ते नवीन प्रयोग अधिक यशस्वी होतील. त्यामुळे नवीन प्रयोगांसाठी म्हणून अमृतमधून योजना आहे ज्यामध्ये त्यांनी थोडंफार काहीतरी आधी केलेलं असलं पाहिजे, त्यांनी ते मत स्वतःच आपल्या अमृतकडे मांडायचं आणि अमृत त्याला मदत करेल त्या प्रोजेक्टला पुढे न्यायला, त्याचाही ऑनलाईन अर्ज आहे. त्यानंतर अजून एक उत्तम योजना अशी आहे जी I I T I I M यांना ऍडमिशन घेणारी तरुण मुलं आहेत आणि ती जर का गरीब गटातली आहेत, आर्थिकदृष्ट्या गरीब गटातली आहेत, तर त्यांना तिथे आर्थिक सहाय्य, कारण जिथे एकदा तो I I T I I M ला ऍडमिशन घेतल्यानंतर त्याच्याकडे बुद्धिमत्ता तर आहे, पण पैशामुळे त्याचं शिक्षण अर्धवट राहू नये, त्याला अडचण येऊ नये म्हणून त्याच्यासाठी दहा हजार रुपये महिना अमृत देतं. त्याचा देखील ऑनलाईन अर्ज आहे. त्याला ऍडमिशन मिळाल्यानंतर त्याचं I I T I एमचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्याला दहा हजार रुपये महिने महिना असं आर्थिक सहाय्य अमृतच्या माध्यमातून दिलं जातं. तसंच युपीएससी एमपीएससी कडे लोकांचा ओढा असला पाहिजे, युपीएससी एमपीएससी कडे महाराष्ट्रातल्या मुलांनी गेलं पाहिजे. आज आपल्या महाराष्ट्रातली मुलं खूप कमी प्रमाणात जात आहेत, त्यांना अधिक मार्गदर्शनाची गरज आहे. मग त्यासाठी त्यांना काय लागतं तर चांगल्या ठिकाणी जाऊन राहायला लागतं, चांगल्या ठिकाणी जाऊन कोचिंग घ्यायला लागतं. मग प्री पास झालेल्या आणि मेन्सची किंवा मुलाखतीची तयार करणाऱ्या मुलांसाठी एमपीएससी साठी पंधरा हजार आणि युपीएससी साठी पन्नास हजार अशी योजना आहे, जी त्याला प्री पास झाल्यावर लगेच त्यांनी अर्ज केला की ती प्रोसेस होते आणि त्याला ती मिळते. अशा प्रकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून आता अमृतमधून अजून पुढच्या देखील काही योजना येतात, ज्यामध्ये कर्ज योजना असेल, परशुराम गट कर्ज योजना असेल, परशुराम वैयक्तिक कर्ज योजना असेल, अशाही प्रस्तावित योजना आहेत, त्या येत आहेत. अशा प्रकारे काम सुरू आहे.